मित्रांनो, जो आता मी ब्लॉग टाकतोय ना, तो ब्लॉग आहे दोन दिवसाचा, कारण की मी अर्धा मुर्दा काढला नाही. तर बघा तुम्ही तो ब्लॉग. चला, let's go. तर गाईज, आता खूपच सिंगर झाले मी,
तांदळाची पेढी हरी भक्षण हरी रक्षण तुझ पिता माता.
खूप मनावर घेतले आता गाणी बोलायचा.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढू नको तांदुळाचे, केलं मोदक लाड गव्हाचे, हाड ओलक साऱ्या घराचे, दिन येतील रे सुखाचे, देव जाणून गोड मानुनी द्यावा आशीर्वाद आता.
कोणाला पाहिजे असतील ऑर्केस्ट्रा बिर्केस्ट्रा ठेवायचं असेल तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया.
झाला का
का डबल मस्त बोललो, मस्त बोललो ना मी.
एक नंबर?
डबल मस्त गेलो.
टाकतो घ्या तुम्हाला ब्लॉग मध्ये. काय नाही, नको कुठे.
नको नको, परत एकदा वन्स मोर बोल.
Once more, once more.
Thank you.
<laughs> बलम बोलून घेत.
काय करू, इज्जतच नाही. आर्टिस्ट
आर के अरे सांगले मी नाही,
आर्टिस्ट नाही, आर्टिस्ट सिंगर आहे ना मी.
सांगले मी नाही.
तुझी पोरी
आपले फ्रेंड लोकांना सांगले का डीएम करा यांना.
रडू नको बाला, तुला झोपवीन.
डबल
<laughs>
रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन. माझे आहोनी दिले रजन सनगरी आला या गौराईचा. हिच्या दिले रजन सनगरी आला या गौराईचा.
बस झाला आता.
बाप्पा मोरया. नको, तो झाला ना खरंच.
ए क्रीदा, ए परशीन,
Once more, once more, once more. जाते पाणी घेऊन येते, मी पाण्याला जाते, रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाणी घेऊन येते.
बोला बोला.
लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाला, मी पाण्याला जाते, रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. सोन्याचा खुलखुला तुला खेळाया देते, सोन्याचा खुलखुला तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाला.
मी पाण्याला जाते, रडू नको बाला. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते पाण्याला.
मित्रांनो, आता घेतले चायनीज भेल बनवायला, तर पाहू शकता
स्पायसी पाहिजे असेल त्यांनी.
चटणी. काय बनवतोस?
चायनीज भेल.
कडक.
आता ठेवतो अरे कोबी का बाजून एवढीशी कोबी कोणला पुरल?
तुला पुरल ना?
मला.
येडे का तू?
सार्थक ठेव सगळ्या. ए, घे हिला.
नूडल्स पण चालू आहे.
दे माझ्याकडे तेव्हा. हे करा.
जाऊ चल आपण फिरावला.
अरे सुरी दे ना मला नाही इकडे.
ताई घेते कोबी कापायला आता. सिंगर चालू आहे ना इकडे बघू सिंगर. बोला आता, गप का आल्या?
ए जिमीला बांध.
बोल. बोला का नाही? मग काय बोलतो? बोल बोल, पटक्या बोल. भाऊ डोम मोठा करते. टीव्ही बघून गाणे बोलताना.
मारेल म्हणा.
काय पाहिजे क्रीदा? इकडे बघ.
मोदक. माझा मिरची जाते उगाच चिमटी बरं.
यो काय
माझा मिरची जाते चिमटी बरं, चिमटी उगाच चिमटी वर. तेवढा ना तुझं आईच मारला आम्हाला ना बाई. मम्मी मारेल.
एडिटिंग चालू आहे काय?
माहिती आहे ना, म्हणजे अजून टाकू दे ना.
तर चला मित्रांनो,
दाखवू आपण.
आपले सिंगर बसले नाही तर कौशिक गाणे बोलून बोलून दमले आता ती.
थांब, आम्हाला हे गाणी येत नाही, मग.
मगशी बोलते का? चालेल तवसर मी झोप काढता.
The next day.
बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली, अशी इंद्रा देवान सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी दाखुली चंद्रा येलू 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 खेलू निघाली, अशी दाखुली.
The next day.
मामा माझा ग जंबू माली कोरे रुमाली फुला बांधी.
मामा माझा गजबो माली कोरे रुमाली फुला बांधी. मामा माझा गजबो माली कोरे रुमाली फुला बांधी.
कोरे रुमाली फुला बांधी, फुला भाचीला घेऊन जाई. कोरे रुमाली फुला
रुमाली फुला बांधी, फुला भाजीला घेऊन जाई.
एके फुलाचा झेला नाचू वासू गेला कोणाशी काला. एके फुलाचा झेला नाचू वासू गेला कोणाशी काला.
एके फुलाचा झेला नाचू वासू गेला कोणाशी काला. एके फुलाचा झेला नाचू वासू गेला कोणाशी काला.
गये तलियाचे गोपाली मामा माझा ग जंबू माली.
गये तलियाचे गोपाली मामा माझा गजबो माली.
गोपाली मामा माझा गजबो.
पहिला नमन मी नमू कोणाला, पहिला नमन मी नमू कोणाला.
पहिला नमन मी नमू कुणाला, पहिला नमन मी नमू कुणाला.
नमन गणपती देवाला, नमन गणपती देवाला, ना माझ्या गणपती देवाला. नमन गणपती देवाला, ना माझ्या गणपती देवाला.
नमन गणपती देवाला ना माझ्या गणपती देवाला. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा नवंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली घडविली. खेलू निघाली गे खेलू निघाली, अशी धाकुली अशी धाकुली चंद्रा येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्र येलू खेलू निघाली, अशी धाकुली चंद्रा.